काही दिवसांपूर्वी ग्रेटर नोएडामध्ये एका 15 वर्षीय मुलाचं अपहरण व हत्येमुळे परिसरात खळबळ माजली होती. या घटनेतील आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं. ही हत्या का झाली हे पोलिसांनी शोधून काढलं आहे. या घटनेत पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. मुख्य आरोपी मनोज शर्मा हा मृत मुलाचा मावस भाऊ होता. मित्र कुणाल भाटी, हिमांशू चौधरी आणि हिमांशूची गर्लफ्रेंड तनू यांच्या मदतीने हत्येचा कट रचला. व्यापारी कृष्णा शर्माकडून 2 व्यक्तींनी पैसे उधार घेतले होते. उधारी न चुकवल्यामुळे कृष्णा शर्मा यांनी एकाचा ढाबा तर दुसऱ्याची कार जप्त केली. त्या दोघांनी रागातून कट रचला व व्यापारी कृष्णा शर्माच्या 15 वर्षांचा मुलगा कुणाल शर्माचं अपहरण केलं. नंतर त्याचीही हत्या केली. बुलंदशहरातल्या कालव्यामध्ये त्याचा मृतदेह फेकून देण्यात आला. दोन्ही आरोपींनी गुन्ह्यापासून वाचवण्यासाठी 2022मध्ये प्रदर्शित झालेल्या हिट the first केस या चित्रपटाचा आधार घेतला असं गौतम बुद्ध नगर पोलिसांनी म्हटलं आहे. आणि त्याच पद्धतीने त्यांनी पुरावेही नष्ट केले.